तिथ जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढं दम नाही की भारताला समोर समोर वाढ करायचं अतिरेखेच्या माध्यमातून दहशतवाद्याच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थयात्रा म्हणून पर्यटनाला तिथे जातात चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी याद हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये दे सुरक्षितता वाढवलेली आहे हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे कुठे अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमचा दिवसा दिवसा ढोळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत मग घर खाते काय करत होता सीबीआय काय करत होता याचे उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागल कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का कारण तुम्ही सांगता की देश आपलं लई सुरक्षित आहे सुरक्षित ताब्यात आहे परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे डाढ आले वेळोवेळी होतात तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शहा साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत कठोरपणे कारवाई करून त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे हे आताच नव्हे झालेले आहेत तर दहावर तुमचं सरकार आहे या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं काल तो जो हल्ला झाला त्यामुळे मी सर्व शिवसेनेकडे होताना शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने मी पूर्व जाहीर करतो रॉयल एनफील्ड चे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स चव्हाण मोटर्स यांचे रॉयल इनफील्ड शोरूम पोटगी रोड आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजार स्टॉक मध्ये उपलब्ध आकर्षक फायनान्स योजना घरी किंवा ऑफिस मध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर